शेतकरी बंधूंनो, हवामानाच्या तडाख्याने पिकाचे नुकसान होणार का? पावसाची शक्यता आहे का? गारपीट होणार का? या सगळ्याच्या उत्तरांसाठी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचा नवीन अंदाज आपण आज पाहणार आहोत. हवामान अंदाज, पंजाबराव डख यांचा अंदाज. 1. सध्याचे हवामान आणि बदलती परिस्थिती. पंजाबराव डख यांच्या ताज्या अंदाजानुसार महाराष्ट्रासह देशाच्या अनेक भागांमध्ये हवामानात मोठे बदल होत आहेत. विशेषतः मध्य भारत, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, उत्तर कर्नाटक या भागांत 10 ते 15 जुलै दरम्यान वाऱ्यांचा वेग वाढण्याची, ढगाळ वातावरण तयार होण्याची आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या फुलक्या सरींची शक्यता आहे. 2. पावसाचे संभाव्य दिवस. 6 जुलै ते जुलै 12 या कालावधीत काही भागांत हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता डख यांनी वर्तवली आहे. विशेषतः नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या जिल्ह्यांत दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळेत पावसाच्या सरींचा अनुभव येईल. 3. वीज आणि गारपीटचा धोका. डख यांच्या अंदाजानुसार काही भागांत विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, कांदा, द्राक्षे, टोमॅटो यांसारख्या पिकांची काळजी घ्यावी. 4. हवामानाचा शेतीवर परिणाम. अचानक पडणारा पाऊस आणि गारपीट शेतमालाच्या उत्पादनावर मोठा परिणाम करू शकतो. शेतकऱ्यांनी पुढील गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उघड्यावर असलेला शेतमाल त्वरित सुरक्षित ठिकाणी हलवावा. टोमॅटो, कांदा, हरभरा, डाळिंब, केळी यांसारख्या पिकांची झाकणांनी किंवा प्लास्टिकने सुरक्षितता घ्यावी. विजेपासून बचावासाठी कोणत्याही झाडाखाली थांबू नये. 5. वाऱ्याचा वेग आणि दिशा. डख यांनी सांगितले की या आठवड्यात दक्षिण पश्चिम दिशेने येणारे मोसमी वारे काहीसा वेग घेत असून समुद्रसपाटीवरून खूप उष्ण आणि दमट वारा वाहणार आहे. त्यामुळे आर्द्रतेचे प्रमाण वाढेल आणि ढग तयार होण्यास मदत होईल. 6. तापमानातील बदल. दिवसाचे तापमान 32 ते 35 अंश सेल्सिअस, रात्रीचे तापमान 22 ते 25 अंश सेल्सिअस. रात्रीची उष्णता काहीशी वाढलेली राहील. परिणामी हवामान दमट राहणार आहे. पंजाबराव डख यांचे खास सूचना शेतकऱ्यांसाठी. 1. खत वापरात संयम बाळगा. पावसाचे योग्य प्रमाण नसल्यामुळे सध्या जड खतांचा वापर थांबवा. मूळशोषक खतांवर भर द्या. 2. बी बियाणांची निवड विचारपूर्वक करा. डख यांचे म्हणणे आहे की पुढील काही दिवसांत स्थिर पावसाची शक्यता कमी असल्याने लवकर काढणी होणाऱ्या जातींची निवड करावी. 3. कांदा, टोमॅटो उत्पादकांनी खबरदारी घ्यावी. उन्हाच्या तापमानात अचानक घट झाल्यास सड वाढू शकते. त्यामुळे गोदामात हवा खेळती ठेवावी आणि ओलावा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. 4. विजेपासून बचाव. शेतकऱ्यांनी शेती काम करताना विजांचा अंदाज घेत राहावा. डख यांनी स्पष्ट सांगितले आहे की ढगांच्या गडगडाटासह वीज पडण्याची शक्यता असते, तेव्हा त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे. 5. कीटकनाशकांचा योग्य वापर. पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसांत पिकांवर विविध प्रकारचे कीटक व रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे जैविक कीटकनाशक वापरून पिकांचे संरक्षण करावे.
डख यांचा दीर्घकालीन हवामान अंदाज जुलै अखेरपर्यंत. 15 ते जुलै 22 काही भागांत जोरदार पावसाची शक्यता. विशेषतः कोकण, घाटमाथा, विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. 23 ते जुलै 31 सपाट भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी, गारपीट आणि विजांच्या कडकडाटासह वातावरण असू शकते. पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज नेहमी शेतकऱ्यांसाठी उपयोगी ठरतो. त्यांचा अंदाज लक्षात घेऊनच आपण शेतीचे नियोजन केल्यास उत्पादन वाढू शकते, नुकसान टळू शकते. शेतकरी बंधूंनो, हवामान बदलेल तेव्हा सजग रहा, विज्ञानाचा आधार घ्या आणि वेळेवर योग्य निर्णय घ्या. हवामानाशी संबंधित अशीच माहिती दररोज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. शेतकऱ्यांचं यश हा आमचा